कुडकुडलं बघ. काय रे कुडकुडलंय काय? स्टँडवर इलो आंबोलीच्या ST stand. वा कसो नजारो अरे. वेद चकलीच खातोयस रुचा? खुर्ची समजली आणि ते गॅप मध्ये बसली. शोपीस बघा, नारळ मरे पुरो नारळापासून बनवलेला. बावडी या वीर, सध्या पावसाने भरलेली बावडी आहे बघा. मोठ्या घरात सुंदर असं बघा हलतं देखावा केलेला आहे सुंदर.
ए बघ, ए भाई, ते बघ, खजाना खजाना दाखव.
नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद गुरु आणि तुम्ही बघताय गावचं माणूस. मित्रांनो, आज आम्ही आंबोली आमच्या दादाजवळ चाललो आहे. त्यांच्या घरी पूजा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सगळं आमचं सहकुटुंब सहपरिवार आम्ही चाललो आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा हा, किती धुक्या आहे बघा. आंबोली waterfall आलो, धबधब्यावरती इलेलो बघा. फॅमिली आमची या फॅमिली घेऊन इलो आंबोलेक. किती धुक्या बघ, गाडियो पण दिसणार नाही बघ किती. माकड बघा कसं खाता पळतय खडे रे. हे बघ माकड कितके इलेत बघा द्वारात. हे बघ बघ धुक्या अरे पूर्ण काही एक दिसणार ना अजिबात. बोंडा बिंडा खाव. हो बघ हो बघ हो बघ हे बघ कसा, हो बघ बोंडा खातात, बोंडा बोंडा खाता. ह्यो बिचारो कुडकुडलो, हे कुडकुडलो बघ. काय रे कुडकुडलंय काय? हाय. आणि ह्यो जो नजारा हा तो जबरदस्त बघण्यासारखो. खरंच आंबोलेक तुम्ही नक्की या बघू. Wow beautiful. कसलो हा बाबा बाबा नजारा. अरे धुक्या आणि सगळा हा शिवारा सकल चौकेटारा. वा कसो नजारो अरे.
जबरदस्त धबधबा बघा, जाम मजा येत इथे. अरे संख्या असं तरी म्हणतं कोण नाही कसो बारपुलेचो संख्या मिळालो इथे बारपुलेचो आंबोलीच्या तिकीटवरती. आणि धबधबा. ए संदेश नाही हो, संदेश नाही हो, वाडीत गेलो. तिकीट असा तिकीट धबधबा पर्यटन वेळ आणि वॉटरफॉल टायमिंग सकाळी 8 ते संध्याकाळी 5 पर्यंत. आणि उपद्रव जर तुम्ही केला तिथे काहीतरी तर 20 रुपये दंड आहे, ओनली कॅश. घाट काय तुमका दिसणार नाही, भरपूर धुके असाय सर. आणि बघा वॉटरफॉल, असं वाटतं इथून जावंच नाही. आणि आम्ही खास आज गणपतीचे चाललो, प्रोग्राम असा तिकडे पाहुण्याकडे पूजा आहे, पूजेक चाललो. आणि पूजेक येता येता आमका वॉटरफॉल भेटलो, त्या वॉटरफॉलला आम्ही विजिट केली. इकडचा बघना नयन रम्य असं वातावरण आहे बघा, थंडगार AC मध्ये राहिल्यासारख्या. धुक्यामुळे डोंगर काय दिसत नाही. आणि माकडा बघा कशी, पिल्लू बघ कसा येईल हा. ती गाडी इकडे हा. बोंड बोंड कसं आहे? 50 द्या एक. कुठचं पाहिजे? भाजलेलं ते, भाजलेलं 50 रुपये बोंड आहे यांचा. बाजू चौकोळचे का आंबोली? चौकोळचे ना?
अरे ग भांगा खाली.
दोन बोंडा घेतलाय, 50 रुपये एक बोंड. सी दोन बोंडा. हा कुठे चाललोय आपण?
सांग भाऊ.
रोहित मामाजवळ ना? हा,
आंबोलीला चाललो.
पूर्वीचा वस आला बघ, पूर्वीचा वस. आंबोलीत एंट्री झाली आमची आता. आंबोली बाजार.
आणि रामाचा देव.
स्टँडवर इलो आंबोलीच्या ST stand. चले बाहेर तू आतमध्ये. गणपतीला हार घेऊया. हारवाला इथं स्टँडवर फळा आणि हार. काय घेता काका आमचे?
केळी कशी दिली?
60 रुपये डझन. खाल्लं का बोंड खाल्लं? अरे माकडासारखीच खाते का तू? तिथे होतं माकड नाही का, तशीच खाते. माऊला दिलं की नाही? तुझं बोंड खाल्लं रे, फिनिश पण केलं. Very good. चल आम्ही गणपतीसाठी मोदक घेतो. मोदक घे, मोदकचे पॅकेट घे. गणपतीला मोदक आवडतात.
किती हे?
75 रुपये.
छोटे नाही कुठे भेटते?
हे दोन हे द्या. सुख करता मोदक द्या. तू काय घेतले? वेपर्स घेतले. किती खातोय रे वेपर्स? हाईड अँड सिक्स घेतले.
कसे?
खरेदी झाली तर जाऊया पाहुण्यांकडे सरळ.
आणि तो बाबू
पूजा असा.
घे तुझं खाऊ
हे खाऊ घेतला. बस आली, बस आली, बस आली. स्टँडवर आहो, बस बस इली. फौजदारवाडीत आम्ही आता इलो. सरच आमची पूजा असा. पोद्दार, तेव्हा पोद्दार होतो तो. चला खडे घर. चला
उतरायची रे.
भूताच्या गोष्टी तुका जास्त. हे ह्याचं काय, ह्याचं नाही आहे, हे रुमडाचं झाड आहे. पिपलचा पेड नाही. हे टीव्हीचे परिणाम आहेत बाबा हे सगळे. टीव्ही जास्त बघता. चला पाहुणे वाट बघतात. तुझी जाशील तर अनुक चालू करशील हा. चला हा पाहुण्यांकडे. आमचं तुळस मस्त सुंदर तुळस आहे बघ, भारी तुळस बनवली. आनंद आणि इथे जा बाबा. झाली तयारी रे?
ब्लॉग बनवतो देता.
हे रोहित हा, याची आज पूजा. हा आनंद.
शोपीस बघा, नारळ मरे पुरो नारळापासून बनवलेला. हा आमचा दादा पुण्यात असता ह्यो आणि लाइटिंगचे वगैरे सगळी कामं हे करता. चला संध्याकाळी या रे.
माझा मोबाईल पप्पांकडे.
सुंदर लाइटिंग बघा, पाठीमागचं बॅकग्राऊंड लाइटिंग जी आहे सगळी दादाने केलेलं आहे. पुण्याला असतो गणपतीच्या.
लायटिंग बघा बाळान केल्या.
बाळादादाने केली.
बाहेर पाणी.
दादाचं घर आहे
हो गरमच असतं.
आणि सगळ्यात फराळ चकली, चिवडव आणि हे करंजे. तर आम्ही फस्त करून टाकतो सगळा, तोपर्यंत बसा. सुती चकली पहिली तिखट गोड खाऊन खाऊन कंटाळा येलो बाबा भजन.
उन्हानं तिखट घ्या.
हो.
म्हणजे बस.
वेद चकलीच खातोयस?
सगळे चकली.
रुचा खुर्ची बसली आणि ते गॅप मध्ये बसली.
पडता लावता
या गॅप मध्ये बसली खुर्ची म्हणून.
नाही, पाठच्या पट्टी घ्यायला पडला माझ्याकडे ये.
पप्पा घ्या. दोन साशी हो.
एक मुंबई सासरे बुवा.
सासरे आमचे आता आमच्या बरोबर दिले. आणि ह्यो रोहित.
लगीन 12 तारीख.
आणि ह्याचं लग्न अरे सांगक चुकलाय.
ह्या बारा ह्या बारा घेत.
ह्याचा रोहितचं लग्न आणि इथेच लग्न आंबोलीतच लग्न 12 डिसेंबर ना, 12 डिसेंबरला सगळ्यांनी लग्न घ्यायचा.
12 डिसेंबर. लग्नाला आमंत्रण.
आमंत्रण.
ही त्याची बहीण आहे.
आणि ही बहीण रोशनी मेकअप करून आली.
रंगलेली आहे.
तिला आवड आहे मेकअप करायची.
तिला का तिचं बोल.
आमचा आतू पाहुणे इले काय जास्त सुडबुडता, काय करू आणि काय नको होता त्याका, इतके आमका हे करता. दादा, दादाचे भाऊ हे आंबोलीलाच असतात. आणि घराच्या पाठीमागचा आवार बघा, बावडी या विहीर सध्या पावसाने भरलेली बावडी आहे बघा. पाणी कसं स्वच्छ आहे बघा.
मांगर होतं ना.
मांगर लाकडा भरून ठेवले. धोक्या तुमच्या घरावरसूनच जायत असतं बघ पुरा. पुरणपोळी आहे बघा, बटाट्याची भाजी पुरणपोळी आहे, आमटी पापड.
आंबोलीला आलोय. आंबोलीच्या गुरुवांचं घर मोठं घर आहे, तिथे माऊली आहे आणि तिथे मोठा गणपती बसला तो. आणि हे बाजूला सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे बघा, एकदम भारी डेकोरेशन केलं आहे. हलती चित्र आहे, सुंदर केलेलं आहे बघा.
ए बघ, ए बाई ते बघ, खजाना खजाना दाखवतो.
मागे बसते.
बस दादा.
बसते.
चला आता आम्ही घरी चाललोय. पूजा वगैरे सगळं झाला, जेवण बिवण मस्त, आणि आता घरी पारपोलीला डायरेक्ट.
ए बाई तुम्ही नंतर बस हा.
चला बाय बाय. आता मी निघालो पारपोलीला घाटातून. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.